नमस्कार मित्रांनो, मी विकी सोनवणे आज पुन्हा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसापासून ब्लॉग बनवत नव्हतो, कारण की माझ्या डोळ्याचं जे कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे डॉक्टरनी मोबाईल वापरण्यास 2 महिने तरी मनाई केली होती. तर चला, आज फायनली घेऊन आलेलो आहे. तर आज निघालेलं आहे बुलढाण्याजवळ गाव आहे. तर चला, तुम्हाला दाखवतो मी.
अरे कुठे नाही कुठं? हा, ते पेट्रोल पंप जवळ आहे ना, मालेगाव रोडच्या.
पट्टी दिली का? चला तर मित्रांनो, गाडी आत्ताच सटाण्यावर निघालेली. तर चला, आजचा ब्लॉग बघा, तुम्हाला पूर्ण आजचे जे नवीन अपडेट असेल ते भेटतच जाईल. चला, हां, चला
रे आता.
चला. हां हा आहे मोटू.
मामा, ओ मामा,
हा.
आवड्याला मागे बोलावं.
तुला अक्कल रे का रे?
सिनियर करा गेले काही आवड्या.
काय रे पैशा आई जोर आणि कसं आहे मटण वालं.
हो, चला बसा ना.
तर चला मित्रांनो, गाडी आत्ताच मालेगावला पोहोचलेली आहे.
चला मित्रांनो, पिसा.
तर चला.
चला मित्रांनो. ज्यांच्याकडे आणि आलो भाऊ. साईडला थांबलो सोय ना, तो देशी तिथं बसून आहे ना, टायमात जरा प्लेट ओढून राहिला, जास्त रक्त वळून राहिलं.
तर चला मित्रांनो, गाडी आत्ताच किलकोटला आलेली आहे. तर चहा पाण्यासाठी थांबलेलो इथे. चला, लवकर चहा पाणी करून घेऊ. जवळपास 5:30 वाजलेले. तर चला. तर चला मित्रांनो, गाडी आत्ताच पाचोऱ्याला पोहोचली आहे. खूप थंडी पण चालू झालेली आहे. तर आता इथे डिझेल पंपावरती गाडी आलेली आहे.
तर चला डिझेल टाकून घेऊ आणि खूप थंडी वाढलेली आहे. तर चला मी तसं तुम्हाला पुढे दाखवतच राहील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली कलाकार मंडळी.
थंडी खूप जास्त आहे इकडं.
चला डिझेल टाकून घेत लवकर. तर चला मित्रांनो, गाडी आत्ताच शेंदुर्णीला पोहोचलेली आहे. जवळपास 9 वाजत आलेले आहे. तर आता आपली सर्व कलाकार मंडळी जेवायला जाणार आहे. थंडी पण खूप आहे. तर चला लवकर जेवण करून घेऊ. तर चला मित्रांनो, जवळपास 10 वाजले. आत्ताच गाडी शेंदुर्णीमधून निघाली. आपलं सर्व कलाकार मंडळी जेवण केले, लगेच गाडी निघाली. तर चला आता डायरेक्ट गावात जायचं ते, तोपर्यंत बघत राहा तुम्ही डायरेक्ट. तर चला मित्रांनो, गाडी आत्ताच सावळी गाव, तालुका जिल्हा बुलढाणा या ठिकाणी पोचलं. तर जवळपास रात्रीचे 1 वाजलेले आहेत. आपली काही कलाकार मंडळी इकडे रूम आहेत, तिकडे झोपलेली आणि काही कलाकार मंडळी गाडीवरती. तर उद्या सकाळी लगेच मांडवाचा कार्यक्रम आहे. जवळपास आत्ता 1 वाजले रात्रीचे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.